मित्रांनो, ही गोष्ट आहे एकोणीसशे पन्नास मधली. एकोणीसशे पन्नास मध्ये जपानमधल्या एका कंपनीने अमेरिकेच्या एका विचारवंताचे चौदा सूत्र वापरायला सुरुवात केली आणि बघता बघता काही वर्षामध्येच जपान हा गुणवत्तेसाठी प्रसिद्ध झाला. ही जी चौदा सूत्र आहेत ही आहेत डॉक्टर एडवर्ड डेमिंग यांची. तर या चौदा सूत्रांचा वापर करून एखादी साधारण कंपनी ही वर्ल्ड क्लास कंपनीमध्ये रूपांतरित होऊ शकते. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये हे चौदा सूत्र आपल्या कंपनीसाठी, आपल्या संस्थेसाठी, आपल्या शाळेसाठी किंवा आपल्या वैयक्तिक आयुष्यासाठी किती महत्त्वाचे याचं आपण विश्लेषण करणार आहोत. मित्रांनो, मी दीपक या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण जाणणार आहोत गुणवत्तेचा खरा अर्थ, जो फक्त उत्पादनात नाही तर तो विचारसरणीत लपलेला आहे. तर मित्रांनो, हे जे चौदा सूत्र आहेत हे खूप महत्त्वाचे आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि या चौदा सूत्रांचा वापर करून आपलं आयुष्य सुद्धा गुणवत्तापूर्वक कसं करायचं या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला सांगणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर सुरू करूया आपण आपला आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो, कंपनीचा किंवा आपल्या संस्थेचा उद्देश फक्त पैसा कमावणं नसावा, तर ग्राहकांचं समाधान आणि दीर्घकालीन विकास असावा. याचं उदाहरण आपण पाहू शकतो की आपल्या इंडियन कंपनीमध्ये टाटा कंपनीचं नाव आपण सर्वजण जाणता आणि टाटा कंपनी हे उच्च गुणवत्तेसाठी प्रसिद्ध आहे. टाटा सुद्धा फक्त पैशाला महत्त्व न देता गुणवत्तेला महत्त्व देते, म्हणून ते आज बाजारपेठेत यशस्वी झालेले आहेत आणि ते टिकून आहेत. मित्रांनो, टेक्नॉलॉजीमध्ये सतत नवीन बदल होत असतात आणि या बदलांना स्वीकारणं हे काळाची गरज असते. याचं उदाहरण म्हणजे वेगवेगळ्या कंपन्या ज्या आहेत, ज्यांनी ही जी टेक्नॉलॉजी हे ॲडॉप्ट केलेली आहे त्यांची प्रगती झालेली आहे, भरभराटीस त्या कंपन्या आलेल्या आहेत. म्हणून ज्या कंपनीला जर चांगलं काम करायचं असेल तर त्यासाठी नवीन टेक्नॉलॉजीचा वापर करायचा आहे. म्हणजे आपण पाहतोच की काही कंपन्या अजूनही जुनंच तंत्रज्ञान घेऊन बसलेल्या आहेत, रेकॉर्ड सांभाळण्यासाठी जुनंच रजिस्टर वही पेन घेऊन बसलेले आहेत. परंतु नवीन कंपन्यामध्ये किंवा काही कंपन्या आता टेक्नॉलॉजीचा वापर करून कॉम्प्युटराईज सगळे डॉक्युमेंटेशन करत आहेत, त्यामुळे त्यांना वेळ पण मिळतोय आणि कामामध्ये पारदर्शकता सुद्धा आलेली आहे. गुणवत्ता फक्त शेवटी तपासायची गोष्ट नाही, ती सुरुवातीपासूनच केली पाहिजे. म्हणजे प्रोडक्शनच्या किंवा कामाच्या प्रत्येक टप्प्यावर आपण गुणवत्ता तपासली पाहिजे. कामाच्या शेवटी तपासून काही फायदा होणार नाही. याचं उदाहरण म्हणजे तुम्ही जर जपानीज एक कंपनी पाहिली असेल, टोयोटो कंपनी, तर ती टोयोटो कंपनी कामाच्या प्रत्येक टप्प्यावर प्रत्येक ठिकाणी तिथल्या तिथंच त्याचं गुणवत्ता तपासते आणि त्यामुळेच टोयोटाचे हे जे उत्पादन आहेत आपण बघतो हे एकदम एक नंबरचे असतात आणि गुणवत्तापूर्ण असतात. फक्त पैसा पाहून कोणती गोष्ट खरेदी करू नका. जर ती स्वस्त आहे म्हणून खरेदी करण्याचा टाळा. तुम्हाला जर चांगलं काम करायचं असेल तर तुमच्याकडे असणारी इक्विपमेंट्स किंवा आपल्याकडे असणारा माल सुद्धा हा त्याच क्वालिटीचा असावा. म्हणून जेव्हा तुम्ही माल किंवा इक्विपमेंट्स किंवा वेगळ्या प्रकारच्या सिस्टीम्स जेव्हा खरेदी कराल तेव्हा त्याची क्वालिटी चांगली असली पाहिजे. पैशाकडे न बघता आपण क्वालिटीकडे लक्ष देणं आवश्यक आहे. जेव्हा तुम्ही पैशाकडे बघता आणि कमी गुणवत्तेचे जेव्हा प्रोडक्ट्स तुम्ही घेता किंवा मशिनरी घेता त्याचे परिणाम हे तुम्हाला नंतर भोगावे लागतात. ती वस्तू तुम्हाला खूप महाग पडते. आज चांगलं काम केलं म्हणजे झालं असं नाही, तर सुधारणा ही सततची प्रक्रिया आहे. म्हणजे दररोज आपल्याला आपल्या कामाप्रती आपण प्रामाणिक असलं पाहिजे आणि प्रत्येक टप्प्यावर आपलं काम हे गुणवत्तापूर्वकच असलं पाहिजे. आणि आज केलं म्हणजे उद्या करावं लागणार नाही असं होणार नाही, तर प्रत्येक दिवशी दररोज प्रत्येक वेळेस आपण जागरूक राहून काम करणं गरजेचं असते की सारखी क्वालिटी हे ग्राहकापर्यंत पोहोचणं गरजेचं असते. म्हणजे कामामध्ये गुणवत्तेला सातत्यानं प्राधान्य देणं गरजेचं असते. अशिक्षित कामगार योग्य काम करू शकत नाहीत, त्यांना योग्य ट्रेनिंग दिल्यावरच ते योग्य काम करू शकतील. जसं एखादे नवीन मशिनरी किंवा नवीन प्रोडक्ट जर आपल्याकडे आलं असेल तर त्या वस्तूला कसं वापरायचं याचं ट्रेनिंग हे कामगारांना देणं आवश्यक असते. म्हणजे आपल्या इथले जे कामगार असतात हे शिक्षित असले पाहिजेत किंवा वेळोवेळी त्यांना ट्रेनिंग देणं खूप गरजेचं असते. मॅनेजर फक्त हा आदेश देणारा नसावा, तर तो एक प्रकारे नेतृत्व करणारा असावा आणि आपल्या कर्मचाऱ्यांना प्रोत्साहन देणारा असावा. एखादा बँकेचा मॅनेजर आपल्या कर्मचाऱ्यांना ग्राहकांच्या सेवेप्रती बांधील ठेवतो आणि त्यांना चांगल्या प्रकारची सेवा देता येईल यासाठी प्रोत्साहित करतो. मित्रांनो, जिथं भीती असते तिथं सुधारणा होत नाही. म्हणजे कर्मचाऱ्याकडून जर एखादी चूक झाली तर ते चूक आपल्यापर्यंत पोहोचणं आवश्यक आहे आणि ती चूक आपण ती त्यांच्याकडून कबूल करणं हे खूप महत्त्वाचं असते. जर त्यांना जर आपली भीती वाटत असेल तर आपल्यापर्यंत ते चूक सांगणार नाहीत आणि त्या चूक दुरुस्त होण्याचे चान्सेस खूप कमी असतात. जर तुम्हाला गुणवत्तापूर्ण काम करायचं असेल तर कामामध्ये होणाऱ्या चुकासाठी ओपन फीडबॅक आपण प्लेस ठेवलं पाहिजे. म्हणजे कर्मचारी हे आपल्यापर्यंत त्यांच्या चुका अडचणी ह्या मांडतील आणि त्याच्यावर आपल्याला काम करता येईल आणि अधिक चांगलं प्रोडक्ट्स किंवा अधिक चांगली सर्व्हिस तुम्हाला देता येईल आणि ग्राहकांचा विश्वास तुम्हाला संपादन करता येणार आहे.
प्रत्येक विभागाने एकत्र येऊन काम करावं, त्यांच्यामध्ये स्पर्धा नसावी. याचं उदाहरण म्हणजे हॉस्पिटलमध्ये डॉक्टर, नर्स, कंपाऊंडर यांनी सर्वत्र मिळून एकत्र येऊन काम केलं तर ते जे रुग्ण आहेत त्यांना चांगल्या प्रकारची सेवा देऊ शकतात आणि आपल्या गुणवत्तेमध्ये ते सुधार करू शकतात. म्हणून मित्रांनो, सर्व ज्या डिपार्टमेंट आहेत त्यांनी एकत्र येऊन काम करणं खूप महत्त्वाचं आहे. आपण जाणतोच एकीचं बळ हे इथं वापरण्याची खूप गरज आहे, जेणेकरून आपले प्रोडक्ट हा गुणवत्तापूर्वक बनेल किंवा आपली सर्व्हिस गुणवत्तापूर्वक बनेल. मित्रांनो, फक्त क्वालिटी फर्स्टचे फलक लावून काही होणार नाही, तर ॲक्च्युअल ते काम डिलिव्हर होणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी तुमचे जे कर्मचारी असतील त्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या सिस्टीम देणं आवश्यक आहे, त्यांना वेगवेगळ्या प्रकारचं नॉलेज असणं खूप गरजेचं आहे आणि सर्वात महत्त्वाचं, चांगलं काम करण्यासाठी त्यांना वेळ देणं खूप गरजेचं असते. मित्रांनो, अवास्तव टार्गेट देणं टाळा. म्हणजे एखाद्या कॉल सेंटरमध्ये आपण दोनशे कॉल करण्याचं टार्गेट देण्यापेक्षा शंभर कॉल झाले तरी चालतील, परंतु संभाषण तुमचं हे गुणवत्तापूर्वक झालं पाहिजे आणि त्याच्यामधून जास्तीत जास्त लीड्स आपल्याला मिळाल्या पाहिजेत. म्हणजे की संभाषण असेल किंवा अजून काही कोणतंही काम असेल तर त्यामध्ये गुणवत्ता असली पाहिजे. फक्त क्वांटिटीला महत्त्व न देता क्वालिटीला महत्त्व देणं खूप गरजेचं ठरणार. म्हणून इथं किती काम होतं याला महत्त्व नाही, तर काम कसं होतं याला खूप महत्त्व आहे. म्हणून आपल्या कर्मचाऱ्यांना अवास्तव टार्गेट देणं टाळा. कर्मचाऱ्यांना त्यांच्या कामाचं मूल्य वाटायला हवं. म्हणजे त्यांच्या निकालावर त्यांना प्रोत्साहन न देता त्यांनी केलेले जे प्रयत्न आहेत त्या प्रयत्नांना प्रोत्साहन देणं खूप गरजेचं आहे. कर्मचाऱ्याच्या पाठीवर दिलेली थाप हे त्यांना काम करण्यासाठी प्रोत्साहित करते आणि चांगल्या प्रकारचं काम करण्यासाठी आपण त्यांना प्रोत्साहित करत असतो, कारण ती क्वालिटी शेवटी डिलिव्हर करण्याचं काम हे कर्मचारी करत असतात. म्हणजे त्यांना आपल्या कामाप्रती सन्मान असला पाहिजे आणि त्यांचा पण सन्मान आपण ठेवणं खूप गरजेचं असते. मित्रांनो, शिकणं थांबलं की प्रगती थांबते. म्हणजे आपल्या कंपनीमधील, आपल्या शाळेमधील किंवा आपण वैयक्तिक जीवनामध्ये सुद्धा नवीन नवीन गोष्टी शिकण्यासाठी भर दिला पाहिजे. म्हणजे आपले कर्मचारी असतील तर त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे कोर्स किंवा वेळोवेळी वेगळ्या प्रकारचे ट्रेनिंग्स उपलब्ध करून देणं खूप गरजेचं आहे. हे ट्रेनिंग उपलब्ध करून देताना जरी आपल्याला खर्च होत असेल पण ते तुमचं उद्याचं भांडवल ठरणार आहे आणि या बदलणाऱ्या जगासोबत त्यांना सोबत घेणं खूप गरजेचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे गुणवत्ता सुधारणं फक्त मॅनेजरचं काम नाही, तर आपल्या कंपनीमधील, आपल्या संस्थेमधील प्रत्येक घटकानं, म्हणजे त्याच्यामध्ये मॅनेजर असेल, त्याचबरोबर सेल्सवाले असतील, विक्रीवाले असतील किंवा जे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह असतील, त्यांनी सर्वांनी एकत्र येऊन काम करणं खूप गरजेचं असते. जेव्हा सर्व एकत्र येऊन काम करतात तेव्हा आपल्या ब्रँडची व्हॅल्यू वाढत असते.
म्हणून सर्वांनी एकत्र येऊन काम करणं खूप गरजेचं असते. प्रत्येकानं आपापल्या जबाबदाऱ्या स्वीकारायच्या आहेत आणि आपली कंपनी म्हणून काम करायचं आहे असं आपल्या कर्मचाऱ्यांना प्रोत्साहित करायचं. मित्रांनो, डेमिंग म्हणाले होते की quality is not a department, it is a philosophy. म्हणजेच गुणवत्ता हे काही फक्त काम नाही, तर ती एक विचारसरणी आहे. म्हणून हे चौदा सूत्र फक्त उद्योगासाठी नाहीत किंवा शाळा महाविद्यालयासाठी नाहीत, तर आपल्या पर्सनल लाईफसाठी सुद्धा आहे. आपण पण या चौदा सूत्राचा वापर करून आपली लाईफ आपण गुणवत्ता प्रदान करू शकतो. ते कसं? तर बघा, आपल्या दैनंदिन कामात सातत्य ठेवा, सतत शिकत राहा, भीती न बाळगता चुका स्वीकारा, टीम वर्कला प्रोत्साहन द्या आणि प्रत्येक गोष्टीत सुधारणा करत राहा. जर हे नियम आपण फॉलो केले तर फक्त कंपनी नाही तर आपलं आयुष्य सुद्धा हाय क्वालिटी बनणार. आता मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला हे आम्हाला नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर सुद्धा करायला विसरू नका. आणि या चौदा पॉईंट्सपैकी सर्वात महत्त्वाचा पॉईंट तुम्हाला कोणता वाटला हा नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहा. आणि असेच चांगले नॉलेजेबल व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथं मी तुमची रजा घेतो, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.